माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. अजूनही सरकारनं योग्य तो मार्ग काढण्यासाठी हैदराबाद गॅझेट असेल, मुंबई गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल, आमच्यावर दाखल झालेले गुन्हे असतील, याच्यावर सन्माननीय तोडगा काढल्याशिवाय solapur शहर व जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या प्रचार व प्रसारासाठी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत. जर मनोज जरांगे पाटलांचं उपोषण योग्य तो सकारात्मक मार्ग न काढता जर तुम्ही सोलापुरात पाऊल ठेवाल तर मुख्यमंत्री साहेब याद राखा, लाडक्या बहिणी लाडका भाऊ संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांसाठी हा कार्यक्रम उधळून लावतील आणि तुम्ही solapur जिल्ह्यात तुम्हाला ही सकल मराठा बांधव पाय ठेवू देणार नाहीत. आमच्या आंदोलनाला वर्षपूर्ती होऊन या वर्षभरात सहाव्यांदा उपोषण करूनही आमची जर तुम्ही दखल घेणार असाल, सहा कोटी मराठ्यांचा दैवत संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांचा जर तुम्ही घोर अपमान करणार असाल तर सोलापुरात पाऊल टाकताना दहा वेळा विचार करा. तुम्हाला योग्य ते प्रत्युत्तर दिल्याशिवाय हा सकल मराठा समाज शांत बसणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
दादा जरांगे पाटलांचं सहाव्यांदा उपोषण सुरू आहे आणि त्याच धर्तीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब सोलापूरला येत आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मनोजदादांच्या सभेचं आयोजन आम्ही करणारी ही सगळी मंडळी आहे. आम्ही सगळेजण मिळून ज्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री इथे येतील त्या दिवशी आम्ही त्यांना निवेदन करतोय की मनोजदादांचं उपोषण हे लवकरात लवकर संपलं पाहिजे, त्याच्याकडे गांभीर्याने या सरकारने बघितलं पाहिजे. मनोजदादा जे सांगतात ते तंतोतंत तशा पद्धतीचा त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
काही सरकारने काही आपल्याच मराठा बांधवांनी इशारा दिलेला आहे की मुख्यमंत्र्यांची सभा उधळून लावू. कसं कसं पाहता या इशाऱ्याकडे? कारण हे कितपत योग्य आहे?
काल सोलापूरमध्ये स्वघोषित मराठा समन्वयक माऊली पवार जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवत आहेत, लोकसभेत घेतलेलं टेंडर अजूनसुद्धा विधानसभेपर्यंत न्यायचं आहे, या दृष्टिकोनातून ते काल सांगत होते की राज्याचे मुख्यमंत्री सोलापुरात येत आहेत, त्यांना आम्ही पाऊल ठेवू देणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे काय आहेत, त्यांना कोण रोखू शकतंय हे सबंध महाराष्ट्राला माहीत आहे. त्यांचा पाय नाही ठेवू देणारे त्यांचा पाय जागेवर राहील का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवणारे, महाविकास आघाडीचे चार टाळके सोबत घेऊन स्वतःला मराठा नेता समजणारे यांनी स्वतः समजून घ्यावं की यांना कुठेही अटक करू नका, तर यांना गर्दीमध्ये मोकळं सोडा.
मग कळेल की राज्याच्या मुख्यमंत्र्याची ताकद काय आणि आपण काय. कारण आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी बोलल्याशिवाय आणि ते बोलत असताना जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय तुमचं दुकान उघडत नाही हे आम्हाला माहीत आहे. मनोजदादांचं नाव घेतलं तर मराठा बांधवाला असं वाटतं की माझ्यासाठी बोलतोय, पण हे माझ्यासाठी बोलणं नाही तर स्वतःची दुकानदारी चालवण्यासाठी माऊली पवारनी केलेलं वक्तव्य आहे. कारण आत्ताच या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडून चार कोटीचं टेंडर घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. मी जाहीर सांगू शकतो कुठल्या नावाने घेतले. याच रा शहर उत्तरच्या आमदारांचे पाय धरून कशा पद्धतीनं बायकोला स्वतःच्या त्यांच्या संस्थेत कामाला लावण्याकरता विनवण्या केल्या आणि मराठा समाजाचा मी नेता आहे, मग मला काहीतरी केलात तर समाजाची मतं तुम्हाला मिळतील, अशा पद्धतीचं वातावरण तयार करून सो फायदा घेणाऱ्यांनी एकनाथजी शिंदे साहेबांवर बोलण्याची ताकद दाखवू नये. आपण काय आहोत आपल्या लायकीत राहून बोलावं, कारण आपल्यासोबत असलेली माणसं ही कधी निघून जातील आणि आपण कधी उघडे पडाल हे लक्षात येणार नाही. कारण आपल्याला असं वाटतं की हा समाजाची भूमिका, ही समाजाची भूमिका नाही तर त्याच्या मालकाने दिलेली त्याला सुपारी आहे आणि ते वाजवायचं काम माऊली पवार करत आहे, एवढंच मी जाहीर सांगतो.
उपोषण आंदोलनाचा इतका मोठा असलेला.
उपोषण आंदोलनाचा लढा अशा पद्धतीनं जरांगे पाटलांचं नाव घेऊन वैयक्तिक चालूच नाही या मताशी मी पण आहे. आम्ही कधीच असं केलं नाही की मनोजदादांचं नाव घेऊन आमचं राजकारण व्हावं. आम्ही आमची भूमिका जाहीर केलेली आहे. मनोजदादांना म्हणण्याप्रमाणे राज्य सरकारने आरक्षण तंतोतंत दिलं पाहिजे, म्हणजे त्याच्यात कुठेही आम्ही राजकारण जरी असलो तर ते असं द्या तसं द्या असं मी कधीच म्हणलं नाही. मनोजदादा जसं सांगतेत तशा पद्धतीचंच आरक्षण द्यावं या भूमिकेसाठी हे जरी भारतीय जनता पार्टीचे असतील, मी जरी असलो तरी आमची भूमिका शिवसेनेत जरी भाऊ दिलीप भाऊ असते, आमची भूमिका तशी आहे. आम्ही कधीच आडेवेडे घेत नाही आणि कधीही आम्ही मनोजदादांचा वापर स्वस्वार्थासाठी केलेला नाही. काही लोक स्वस्वार्थासाठी मनोजदादांचा वापर आता करायला लागलेले आहेत. मागंसुद्धा तुम्ही बघितलं होतं, प्रणितताई ज्या पद्धतीनं मनोजदादा सोलापूरला आल्यानंतर त्यांना बुके देण्याकरता कशा पद्धतीची धडपड करत होते आणि आत्ता एवढे दिवस मनोजदादा उपोषण त्यानंतर एकदा झालं, आत्ता एकदा झालं, पण खासदार झालेल्या प्रणितताईला कधीच वाटलं नाही की मनोजदादांना लेखी स्वरूपामध्ये सगळ्या मागण्या मान्य कराव्यात म्हणून. काय बोलले राज्यसभेमध्ये त्यांनी की मनोजदादांचं उपोषण संपवा. अहो मनोजदादांची मागणी काय होती, ज्या पद्धतीची मागणी होती त्या पद्धतीचं तुम्हाला तुमच्या बो तोंडातून बोलायला काय घडलं होतं, पण तुम्ही नाही बोलू शकलात. माझं तर स्पष्ट मत आहे, जी काही महाविकास आघाडीची पिलावळ इथं काम करते त्यांनी एक गोष्ट समजून घ्यावं की तुम्ही माऊली पवारांनी पहिला त्यांना प्रश्न विचारला पाहिजे होता की शेजारी उभारलेल्या लोकांनी असं लेखी स्वरूपात प्रणितताईंकडनं त्यांनी लिहून आणावं की मनोजदादा ज्या पद्धतीनं सांगतात की सरसकट ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं, हे लिहून आणण्याची ताकद प्रणितीताईकडं कडून आणण्याची माऊली पवारांकडे आहे का? आणि असेल तर त्यांनी लिहून आणून दाखवा, ह्याच्या पुढच्या काळात मी त्याच्याबद्दल कधी बोलणार नाही, पण तो त्याच्याबद्दल बोल
लिहून आणावं, त्यांनी लिहून आणलं तर.
सगळ्यात मोठं
शंभर टक्के मी एक सांगतो, एका पक्षाचा जरी जिल्हा प्रमुख असलो तरी माझी भूमिका ही जाहीर आहे की मुख्यमंत्र्यांनी तसं करावं या भूमिकेशी मी आहे. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, ह्या सगळ्यांनी जे सत्तेत बसलेले जे प्रमुख नेते आहेत यांनी सगळ्यांनी मनोजदादांच्या म्हणण्याप्रमाणे म्हणण्याप्रमाणे म्हणजे मला फिरून नाही सांगायचं, मनोजदादा ज्या पद्धतीनं सरसकट सांगतात त्या पद्धतीनं हे दिलं पाहिजे, या भूमिकेचे मी आहे. मी हेच सांगतो, तू ज्यांचं काम करतो, ज्यांचं टेंडर उचललं आहे त्यांच्याकडून लिहून आण. कारण तू वारंवार सांगत असतो ना की अण्णा मतं नको, अण्णा मतं घाला, तर का त्यांच्याकडून लिहून का आणून नाही शकत? त्यांच्याकडून लिहून आणून दाखव की ज्या पद्धतीनं प्रणितताईंच्या बाबतीत आपण सांगतो आता ते अजून त्यांच्याच नातवाला आणून इथं मध्यमध्ये उभा करायचं काहीतरी चाललंय ना त्यांच्याकडून, म्हणून म्हणलं प्रणितताईकडनं नको, तिच्या पप्पाकडनं लिहून आणा, पण एकदा लिहून आणा माऊली पवारने, लिहून आणा. आणि मग गणेश डोंगरे असतील, विनोद भोसले असतील, यांना सोबत घेऊन फिरावं. उगाच दोघांना लोकांना घ्यायचं फिरवडं आणि ह्यांची भूमिका तशी आहे म्हणायचं, म्हणा ना एकदा की आमच्याकडे लिहून आणलेलं पत्र आहे म्हणून, मग बोलू आपण.
बापू राजाभाऊ राऊत असतील किंवा असं वाटतंय का?
हा वाद मुळात नाही आहे, हा विचारांचा लढा आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं मराठा आरक्षणाचा लढा लढत आहे. महाराष्ट्रात अशा अनेक संघटना, अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये काय अशी तुळ मात्र शंका नसायला पाहिजे की आम्ही कोण कोणाच्या नेतृत्वात काम करावं. हा जसं काका सांगितल्याप्रमाणे विचाराचा लढा आहे. काही लोकांनी जे दुकान मांडलं आहे ते दुकान बंद झालं पाहिजे. आणि का बरं एका विशिष्ट माणसाला ताकद देण्याकरता, विशिष्ट पक्षाला ताकद देण्याकरता असं जर तुम्ही अजेंडा मनोजदादांचं नाव घेऊन वापरत असाल तर कदापि समाज म्हणून गप असणार नाही. तुम्ही एकदा समाजाचं मनोजदादांचं नाव सोडून तर बाहेरून बघा, मग कळेल. राहिला विषय मुख्यमंत्र्यांच्या सभेदिवशीचा, मुख्यमंत्र्यांच्या सभेदिवशी मी अजूनसुद्धा पोलिसांना जाहीर आव्हान आहे की या पिलावळांना अटक करू नका, ह्यांना गर्दीमध्ये मोकळं सोडा, मग कळेल कोणाचा शिंदे साहेबांचा पाय इथं ठेव ठेवू देणार नाहीत का यांचा पाय जागेवर राहणार नाही, ही परिस्थिती त्या दिवशी त्यांना कळेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.